नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत मेघाली वैष्णव आणि तुम्ही पाहत आहात Aayushacha Khajina, जिथे आपण करतो चर्चा तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा बोलणार आहोत दोन खूप महत्त्वपूर्ण जडीबुटी म्हणजेच औषधी वनस्पतींबद्दल, जे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या समस्यांवर खूप जास्त फायदे देऊ शकते. आपण बोलत आहोत नीम आणि गिलॉय म्हणजेच गुळवेलाबद्दल. नीम आणि गुळवेल वेगळे वेगळे पण तुम्हाला खूप सारे फायदे देऊ शकतात, पण जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात ना तेव्हा फायदे काही पटींनी वाढून जातात. पण गरजेचं इथे हे आहे की याला आपण योग्य पद्धतीने याचे फायदे आणि नुकसान हे दोन्ही लक्षात घेऊनच मगच वापर केला पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोघांचे फायदे, प्रभावी पद्धतीने याला वापरण्याची पद्धत आणि त्याचबरोबर आपण काही कॉमन गैरसमज ज्याबद्दल जाणून घेणं खूप जास्त गरजेचं आहे हे जाणून घेऊया. खास करून गुळवेलाचा लिव्हरवर होणाऱ्या परिणामांबद्दल ह्या गोष्टीत किती जास्त सत्यता आहे हे देखील आपण आज जाणून घेऊया. नीम त्याच्या अद्भुत फायद्यांमुळे मिराकल ट्री आणि विलेज फार्मसी म्हणून ओळखला जातो. नीमच्या पानांना जरी कडू चव असेल तरी त्याचे आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे असतात. वर्षानुवर्ष नीमच्या पानांचा आयुर्वेदिक औषधे बनवण्यासाठी देखील वापर केला जातो आहे. तसंच जर गुळवेलाबद्दल बोलायचं झालं तर याला अमृत देखील म्हणतात. गुळवेल अडॅप्टोजेन सारखे काम करतं, म्हणजेच हे शरीरामध्ये आपला असलेला जो स्ट्रेस असतो त्याला कोपअप करण्यास मदत करतं. त्याचबरोबर व्हायटॅलिटी म्हणजेच जीवनशक्ती वाढवण्यात देखील ह्याची खूप जास्त मदत होते. नीम सारखं हे इम्युनिटी बूस्टर तर आहेच, पण त्याचबरोबर हे ताप किंवा इन्फेक्शन लवकर बरे करण्यास देखील मदत करतं. तर मित्रांनो, निंबाचे पान आणि गुळवेल ही दोन्ही अत्यंत शक्तिशाली औषधे आहेत. चला आता आपण जाणून घेऊया की जेव्हा हे एकत्र येतात तेव्हा त्याचे फायदे कसे दहा पटींनी वाढतात ते. सर्वप्रथम इम्युन बूस्टिंग पॉवर हाऊस. हो, नीम आणि गुळवेल हे जेव्हा एकत्र येतात ना मित्रांनो, तेव्हा हे अल्टिमेट इम्युन बूस्टिंग टॉनिकचं काम करतं. नीमच्या अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्मांमुळे आणि गुळवेलाच्या शरीराच्या वेगळ्या वेगळ्या यंत्रणांना मजबूत करण्याच्या क्षमतेमुळे हे शरीराला इन्फेक्शन, व्हायरस आणि फ्लू पासून लढण्यासाठी तयार करतं. दुसरं आहे ब्लड प्युरिफिकेशन. होय, नीम आणि गुळवेल हे ब्लड प्युरिफायर्सच्या रूपात काम करतं. नीम जे आहे ते आपल्या रक्तामधील टॉक्सिन्स काढून टाकण्याचं काम करतं आणि त्याचबरोबर गुळवेल लिव्हर आणि किडनीच्या फंक्शन्सला सुरळीत ठेवून डिटॉक्सिफिकेशन साठी मदत करतं. जेव्हा हे दोन्ही जडीबुटी एकत्र येतात तेव्हा हे निश्चित करतं की तुमचं रक्त तर शुद्ध राहीलच, पण तुमची जी सर्व अवयव आहेत ते योग्य प्रकारे कार्य करतायत ना यावर हे लक्ष देतं आणि यामुळे तुम्हाला चांगली त्वचा, निरोगी पचन संस्था आणि संपूर्ण आरोग्य तुमचं सुधारण्यासाठी हे खूप जास्त मदतशीर ठरतं. तिसरा फायदा असा आहे मित्रांनो, फीवर आणि इन्फेक्शन बरं करतं हे.
म्हणजेच आयुर्वेदामध्ये नीम आणि गुळवेलाचा वापर हा इन्फेक्शन आणि अँटी इम्युन समस्यांमुळे होणाऱ्या जास्तीत जास्त तापाच्या उपचारांमध्ये केला जातो. गुळवेलाचे अँटीपायरेटिक म्हणजेच ताप कमी करणाऱ्या गुणधर्मांमुळे ताप हा लवकर उतरतो आणि नीम मध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल जे गुणधर्म असतात ते इन्फेक्शनला बरे करण्याचं काम करतात. हे डेंग्यू आणि मलेरियाचा जो भयंकर ताप असतो त्यापासून संरक्षणासाठी देखील खूप जास्त मदतशीर ठरते. चौथा फायदा आहे अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटी ऑक्सिडंट गुणधर्म. मित्रांनो, नीम आणि गुळवेल हे दोन्हीमध्ये मजबूत असे अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात, जे विशेषतः संधिवात, सांधेदुखी किंवा क्रॉनिक इन्फ्लामेशन असणाऱ्या लोकांसाठी खूप जास्त फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर हे दोघं अँटीऑक्सिडंट सारखंही काम करतात, जे हार्मफुल फ्री रॅडिकल्स काढून टाकून प्रीमॅच्युअर एजिंग आणि अनेक आजारांपासून देखील संरक्षण देण्यास मदत करतं. चला आता पुढे बोलूयात सगळ्यात महत्वाचा म्हणजे आपल्या पचन संस्थेसंबंधी, जी आजकाल एक कॉमन प्रॉब्लेम झाला आहे की खूप साऱ्या लोकांचं डायजेशन जे असतं ते खराब झालेलं आहे. तर मित्रांनो, गुळवेल पचन संस्थेला हेल्दी ठेवतं, नीम नैसर्गिक डिटॉक्सिफायर म्हणून काम करतं. हे दोन्ही एकत्र आल्यावर इनडायजेशन, ब्लोटिंग, ऍसिडिटी किंवा कॉन्स्टिपेशन सारख्या समस्यांना दूर करण्यामध्ये मदतशीर ठरतं. नीम मध्ये असलेल्या अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांमुळे हे त्वचेसाठी खूप जास्त फायदेशीर ठरतं. याचा उपयोग ॲक्ने, एक्झिमा किंवा सोरायसिस यांसारख्या त्वचा विकारांवर केला जातो. जेव्हा हे गुळवेलासोबत घेतलं जातं तेव्हा शरीराच्या आतून हे अशुद्धी साफ करतं, त्वचा आपली अधिक स्वच्छ, चमकदार आणि हेल्दी होते. नंतर हे ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी देखील मदत करतं. नीम आणि गुळवेल हे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करण्यासाठी मदत करतं. नीम जे आहे ते इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतं आणि गुळवेल ग्लुकोज मेटाबॉलिझमला सुधरवतं, जे डायबिटीज असलेल्या लोकांसाठी खूप जास्त योग्य असं संयोजन ठरू शकतं. मित्रांनो, फायदे तर आपण पाहिलेच, आता बघूयात की नीम आणि गुळवेलाचं एकत्रित सेवन तुम्ही कसं करू शकता, ज्यामुळे याचा जास्तीत जास्त तुम्हाला फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो, पहिली पद्धत आहे नीम आणि गुळवेलाचा ज्यूस, जे की तुम्ही कधी ना कधी पिलेच असाल. सर्दीच्या वेळेस वगैरे तर नक्कीच पिला असाल. तुम्ही दहा ते नऊ निंबाची पानं घ्या, त्यामध्ये गुळवेलाचा एक इंचाचा तुकडा घ्या, पाण्यामध्ये हे चार ते पाच मिनिट उकळवून घ्या आणि यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा काळी मिरी टाकायला विसरू नका. या काढ्याला तुम्ही सकाळी उपाशीपोटी पिऊ शकता आणि त्याच्या एक तासानंतरच तुम्ही नाश्ता करा किंवा तुम्ही कुठल्याही आयुर्वेदिक मेडिकल स्टोअर मधून देखील नीम आणि गुळवेलाचा ज्यूस विकत घेऊ शकता किंवा तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता.
काही ऑप्शन्स देखील आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते देखील चेक करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही या ज्यूसला पाण्यामध्ये डायल्यूट करून देखील पिऊ शकता, कारण हे टेस्टला थोडं कडू असतं. सो जोपर्यंत तुम्हाला ह्याची सवय होत नाही ना, तोपर्यंत तुम्ही याचबरोबर गुळाचा एक खडा किंवा छोटासा खजूरची बी देखील खाऊ शकतात. आता नीम आणि गुळवेलाची तर कॅप्सूल देखील मार्केटमध्ये इझिली उपलब्ध आहे. तर जर तुम्हाला नीम आणि गुळवेल पिण्यामध्ये खूप जास्त कडू लागत असेल तर तुम्ही त्याऐवजी कॅप्सूल किंवा टॅबलेट देखील घेऊ शकतात, पण एका दिवसाला एक कॅप्सूल घेणं खूप आहे. बाकी यासाठी तुम्ही कुठल्या पण आयुर्वेदिक डॉक्टरकडून सल्ला घेऊ शकतात, ते तुम्हाला यावर योग्य अशी गायडन्स करतील. मित्रांनो, नीम आणि गुळवेलाची जी पावडर असते ती देखील तुम्ही घेऊ शकता. नीम आणि गुळवेल ह्या दोघांची पावडर अर्धा चमचा घ्या आणि ती तुम्ही हलक्या कोमट पाण्यामध्ये पिऊ शकता. ही पावडर तुम्हाला आयुर्वेदिक स्टोअरमध्ये किंवा ऑनलाईन देखील मिळू शकते. नाहीतर तुम्ही लिंबाच्या पानांची आणि गुळवेलाची पावडर देखील घरी बनवू शकतात. तुम्हाला हे इझिली तुमच्या घराच्या आसपास मिळून जाईल आणि नसेलच तर तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. आता त्वचेबद्दल जर बोलायचं झालं तर त्वचेचे जे आजार असतात जसं की ॲक्ने, एक्झिमा, यासाठी तुम्ही नीम आणि गुळवेलाची पावडर पाण्यात टाकून त्याची पेस्ट बनवून अफेक्टेड जागेवर त्याला लावू शकता आणि वीस मिनिटांनंतर तुम्ही पाण्याने तुमचा चेहरा स्वच्छ धुवून टाका. हे तुमच्या स्किनला खूप जास्त क्लिअर करेल आणि तुम्हाला इन्फ्लमेशन जर असेल तर ते देखील कमी करेल. मित्रांनो, आता आपण चर्चा करूया एका महत्वाच्या कन्सर्न बद्दल. कोरोनाच्या वेळी एक न्यूज आली होती की गुळवेलाचं जर तुम्ही सेवन करत असाल तर ते तुमच्या लिव्हरसाठी नुकसानकारक असू शकतं. खूप सारे रिपोर्ट्स असं सजेस्ट करतात की म्हणजे करत होते की जास्त वेळेसाठी जर आपण गुळवेलाचं सेवन केलं तर त्याचा आपल्या लिव्हरवर परिणाम होऊ शकतो. पण असे काही रिपोर्ट्स तर अवेलेबलच नाहीयेत. तर याचं खरं काय आहे? गुळवेल खरंच आपल्या लिव्हरला अफेक्ट करतो का? तर मित्रांनो, याची सत्यता ही आहे की योग्य पद्धतीने आणि मॉडरेशन मध्ये जर तुम्ही याचा वापर केला तर गुळवेल लिव्हरसाठी बिलकुल हार्मफुल नाही आहे. इनफॅक्ट याला आयुर्वेदिक डॉक्टरांच्या मते लिव्हरला सपोर्ट करण्यासाठी देखील कधी कधी प्रिस्क्राईब केले जाते, विशेषतः जॉन्डिस आणि हेपेटायटिसच्या केसमध्ये. प्रॉब्लेम तेव्हा होतो जेव्हा गुळवेल किंवा कुठलीही वस्तू जर तुम्ही योग्य प्रमाणात आणि चुकीच्या पद्धतीने जर सेवन करत असाल तर, किंवा तुम्हाला जर ऑलरेडी कुठलीही मेडिकल कंडिशन असेल त्याने तुम्ही जर ग्रस्त असाल तर तुम्ही कुठलीही नवीन गोष्ट घेण्याआधी मेडिकल कन्सल्टेशन नक्कीच घेतलं पाहिजे. कुठल्या पण जडीबुटीला रुटीनमध्ये हळूहळू समाविष्ट केलं पाहिजे आणि शरीरातल्या छोट्या छोट्या बदलांवर त्यानंतर लक्ष देखील ठेवलं पाहिजे. काही समस्या जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लगेचच डॉक्टरांकडे देखील गेलं पाहिजे. त्याचबरोबर कुठली पण जडीबुटी जर तुम्ही लगातार सेवन करत असाल तर तसं करू नका. प्रत्येक दहा किंवा पंधरा दिवसांनी दहा दिवसांचा ब्रेक घ्या आणि मगच याचं पुन्हा सेवन सुरू करा, किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच तुम्ही याचं सेवन करा.
मित्रांनो, काढा बनवताना त्यामध्ये काळी मिरी आणि हळद टाकायला बिलकुल विसरू नका, कारण लिंबाच्या पानांमध्ये जे काही बॅक्टेरिया असतात त्यामुळे होणारे बॅक्टेरियल इन्फेक्शन पासून आपण वाचू शकतो. आणि जर मार्केटमधून तुम्ही हे घेत असाल तर तुम्ही ते चांगल्या क्वालिटीचंच घ्या. काही ऑप्शन्स आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही ते चेक करू शकता. तर मित्रांनो, याचं कन्क्लुजन काय आहे? याचं कन्क्लुजन हेच आहे की गुळवेलाचं जर तुम्ही सेवन करत असाल तर त्यामुळे लिव्हरला काहीही त्रास होत नाही, पण त्याचे फायदे हे भरपूर आहेत. आता पाहूयात अशा काही गोष्टी जे तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे जेव्हा तुम्ही याचं सेवन करताय, जेणेकरून तुम्हाला ह्याचा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. नीमचा पाला जो आहे तो तुमच्या ब्लड शुगर लेवलला कंट्रोल करतो आणि अशा वेळी जर तुम्ही डायबिटीसचे पेशंट आहात तर तुमच्या ब्लड शुगरला ते आणखीन कमी करू शकते आणि त्यामुळे याला दररोज मॉनिटर करणे गरजेचे आहे. दुसरं म्हणजे प्रेग्नंट लेडीने याचं सेवन करण्यापासून वाचले पाहिजे. कुठल्याही वैद्यकीय सल्ल्याशिवाय याचे सेवन करणे तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. त्याचबरोबर त्वचेवर जेव्हा तुम्ही याचा वापर करत आहात तेव्हा पॅच टेस्ट ही नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचे इरिटेशन होणार नाही किंवा कुठलीही अलर्जी पासून तुम्ही वाचू शकता. आता मित्रांनो, गुळवेलाबद्दल जर बोलायचं झालं तर काही केसेसमध्ये गुळवेलाच्या अतिवापरामुळे कॉन्स्टिपेशनची समस्या होऊ शकते. त्यामुळे सांगितलेल्या पद्धतीने याचे सेवन करा आणि हो, याला नियमित मॉनिटर करा आणि मध्ये मध्ये ब्रेक देखील घेत राहा, जसं मी तुम्हाला याआधी सांगितलं आहे. जर तुम्हाला ऑटो इम्युन कंडिशन असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय तुम्ही याचे सेवन बिलकुल करू नका. हे तुमच्या इम्युन सिस्टीमला ओव्हर स्टिम्युलेट करू शकते. प्रेग्नेन्सीमध्ये किंवा ब्रेस्ट फिडिंग करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी देखील याचं सेवन करण्यापासून टाळलं पाहिजे किंवा डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याचे सेवन करा, कारण हे खूप जास्त लक्षात घेण्याची गोष्ट आहे, जेणेकरून तुम्हाला याचा कुठलाही त्रास होऊ नये. तर मित्रांनो, नीम आणि गुळवेलाचे फायदे लक्षात घेऊन सांगितलेल्या पद्धतीने याचा वापर करा आणि तंदुरुस्त राहा. जर तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज बघायचे असतील तर आमचा चॅनेल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.